मित्रांनो, स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अशी घटना ऐकणार आहोत जी अशा एका महिलेची आहे जी आपल्या पतीवर संशय घेत होती की तिच्या पतीचे बाहेर बायकांसोबत अनैतिक संबंध आहेत. म्हणून संशय घेण्या अगोदर त्या गोष्टीची शहानिशा करणे महत्त्वाचे असते, नाहीतर संसाराची राख रांगोळी व्हायला वेळ लागत नाही. चला तर मग पाहूया काय होती ही घटना. सोलापूर जिल्ह्यातील सापडणे हे गाव. दिसायला गावातील एक प्रामाणिक आणि मेहनती शेतकरी शहाजी ढवळे. त्यांचं संपूर्ण आयुष्य शेतीमध्ये गेलेलं होतं. वयाची पन्नास पार केलेल्या शहाजींच्या आयुष्याचं ध्येय फक्त एक होतं, त्यांच्या कुटुंबासाठी चांगलं आयुष्य उभं करणं. ते आपल्या कुटुंबासाठी रात्रंदिवस झटत होते. त्यांच्या मेहनतीमुळे शेतीमध्ये चांगलं उत्पादन होत होतं आणि त्यातून कुटुंबाची गरज भागत होती. पण आयुष्याचं शांत जीवन एका वादळामुळे उद्ध्वस्त होईल असं कधीही त्यांना वाटलं नव्हतं. शहाजींचं आणि त्यांच्या पत्नी वनिताचं लग्न पहिल्यांदा प्रेमाने सुरू झालं होतं, पण गेल्या काही वर्षात संशयाचं विष त्यांच्या नात्याला पोखरू लागलं. शहाजी यांचं गावातील इतर महिलांशी संबंध ठेवतात अशी अफवा पसरली होती. सुरुवातीला वनिताने या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं, पण लोकांच्या सततच्या बोलण्यामुळे ती अंतर्गतरित्या अस्वस्थ झाली होती. घरात सततचे वादविवाद वाढत होते. दोघांमध्ये शाब्दिक चकमक तर व्हायचीच, पण कधीकधी मारहाणीपर्यंत गोष्टी पोहोचायच्या. वनिता मनात एक जळत रागाचा ज्वाला घेऊन वावरत होती. तिला वाटत होतं की शहाजी तिची फसवणूक करत आहेत, तर शहाजी मात्र याला फक्त अफवा मानून दुर्लक्ष करत होते. रात्री अंधाराने गाव झाकलं होतं. शहाजी दिवसभर शेतात राबल्यामुळे गाढ झोपेत होते. घरात बाकी सगळं शांत होतं, पण वनिताचं मन जळत होतं. तिनं कधी काही शहाजींवर असलेला विश्वास पूर्णपणे गमावला होता. आजच्या रात्री तिनं काहीतरी ठरवलं होतं, काहीतरी असं जे त्यांच्या संसाराचा शेवट ठरवणार होतं. रात्रीचा एक वाजला होता. अंधारात सापडणे गाव शांत झोपलं होतं. शहाजी ढवळे अंगणात झोपले होते. थकलेल्या शरीराला आराम मिळवण्यासाठी गाढ झोपले होते. घराच्या आत मात्र एक वेगळंच वातावरण होतं. वनिता ढवळेच्या डोळ्यात राग आणि मनात प्रतिशोधाच्या झरा उफाळून आला होता. वनिता चुलीजवळ गेली. एका भांड्यात पाणी उकळायला ठेवलं. गरम पाणी फक्त पुरेसं नव्हतं. तिने त्यात हळद, मीठ आणि मिरच्या टाकल्या. जाणून बुजून अंगावर पडलेल्या त्या त्वचेला असह्य जळजळ होण्यासाठी ती या उकळत्या भांड्याकडे एकटक पाहत होती. तिच्या मनातले विचार आणखीनच ठाम होत होते. आज सगळं संपवायचं तिने स्वतःला ठरवलं होतं. पाणी उकळू लागलं, वाफ बाहेर पडू लागली आणि भांड्यातून फसफसणाऱ्या आवाजाने त्या रात्रीच्या अंधाराला अधिक बेसूर केलं होतं. वनितानं काठ घेतला, थरथरत्या हाताने भांडं उचललं आणि हळूच बाहेर अंगणात गेली, जिथे शहाजी झोपले होते. शहाजी यांची झोप गाढ होती. त्यांना काहीच कल्पना नव्हती की मृत्यू त्यांच्या इतक्या जवळ आला आहे.
वनिता त्यांच्या जवळ गेली. भांडं तिच्या हातात थोडं गरम होतं, पण तिच्या मनात चाललेल्या रागाच्या लाटांनी ती वेदना तिला जाणवलीच नाही. एका क्षणात तिने उकळतं पाणी शहाजींच्या छातीवर ओतलं. एक तीव्र किंकाळी त्या शांत गावात घुमली. शहाजी जोरात उभे राहण्याचा प्रयत्न करत होते, पण जळालेल्या वेदनांनी त्या अक्षरशः तळमळत होते. त्वचेवर उकळत्या पाण्यामुळे मोठमोठे फोड उठले होते. जळलेल्या भागात त्वचेचा तडक फुटू लागलं आणि या असंख्य वेदनांनी ते विव्हळत होते. वनिता, काय करतेस तू? त्यांनी तिच्याकडे पाहत आक्रोश केला, पण त्या क्षणी तिच्या चेहऱ्यावर कोणतीही दया नव्हती, फक्त तिरस्कार. शहाजींनी तिचा हात पकडण्याचा प्रयत्न केला, पण वेदनांनी ते जमलं नाही. त्यांच्या ओरडण्याने काही शेजारी जागे झाले, पण गाव दूर असल्याने लगेच कोणी पोचलं नाही. दरम्यान वनिताने भांडं टाकलं, धावत बाहेर गेली आणि काही वेळाने पुन्हा घराकडे परत आली. तिने बनाव रचला. शेजाऱ्याकडे जाऊन ओरडली, कोणीतरी घरात घुसलं आणि शहाजींवर उकळतं पाणी टाकून पळून गेलं. शेजारी धावत आले, पण शहाजींच्या वेदनांनी त्यांना हादरून टाकलं. अंगणात गरम पाण्याने भिजलेल्या आणि जळलेल्या त्वचांच्या असह्य अवस्थेत शहाजी विव्हळत पडले होते. कोण आहे, मला का मारलं? ते सतत ओरडत होते, पण त्यांना उत्तर मिळालं नाही. वनिताने घडलेल्या प्रकारातून आपली सुटका करण्याचा बनाव सुरू ठेवला होता. ती घरातून पळून गेली आणि नंतर येऊन शेजाऱ्यांना सांगितलं की अज्ञात कोणीतरी व्यक्तीने हे कृत्य केलं आहे. गावातील लोकांनी तिच्या सांगण्यावर विश्वास ठेवलाही, कारण त्यांच्या नजरेत ती एक साधी गृहिणी होती. पण पोलिसांना सुरुवातीपासूनच काहीतरी संशयास्पद वाटलं. टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू झाला. मृत्यूपूर्वी शहाजींच्या जबाबात दोन व्यक्तींची नावे समोर आली, संतोष आणि नरसिंग ढवळे. जमिनीच्या वादातून त्यांनी खून केला असल्याचा संशय होता. त्यांना ताब्यात घेतलं गेलं, पण तपास जसा जसा पुढे सरकला तशी तशी कहाणी वेगळीच दिशा घेऊ लागली. पोलिसांनी घटनास्थळाची बारकाईने पाहणी केली. काही गोष्टी त्यांच्या लक्षात आल्या. गरम पाण्याचं पातेलं, चुलीवर शिजत असलेलं पाणी आणि वनिताचं विचित्र वागणं. गावकऱ्यांशी बोलल्यानंतर काही महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्या की शहाजी आणि वनितामध्ये सततचे वाद होत होते. वनिताला चौकशीसाठी बोलावण्यात आलं. सुरुवातीला तिने काही कबूल केलं नाही, पण पोलिसांच्या प्रश्नांना सामोरे जाताना ती अस्वस्थ होऊ लागली. काही वेळाने ती ढसाढसा रडू लागली आणि अखेर तिने गुन्ह्याची कबुली दिली. वनिताने पोलिसांसमोर कबूल केलं की शहाजींच्या अनैतिक संबंधामुळे तिला राग आला आणि तिच्या मनात प्रतिशोधाची भावना निर्माण झाली. त्या रात्रीच्या घटनेने तिला वेड्यासारखे वागायला भाग पाडलं. तिने जे केलं ते क्षणिक रागातून झालं असं ती म्हणत होती, पण पोलिसांना तिच्या कृतीमागे पूर्ण विचाराचं नियोजन दिसत होतं. गावकऱ्यात ही घटना वाऱ्यासारखी पसरली. शहाजीसारख्या मेहनती शेतकऱ्याचं असं दुर्दैवानं अंत होईल यावर गावकऱ्यांचा विश्वास बसत नव्हता.
वनिता पोलिसांच्या ताब्यात होती. माढा न्यायालयाने तिला पंधरा जूनपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. यातून आपण काय शिकावं? शहाजी आणि वनिताची ही घटना विश्वास, संशय आणि रागाच्या उफाळ्याने उद्ध्वस्त झालेल्या संसाराचा कटू अनुभव देते. संशयाचं विष नात्यांना कसं नष्ट करू शकतं याचं हे जिवंत उदाहरण आहे. ही घटना ऐकून याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर मराठी चॅनल या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.